नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत पारोळ्याच्या बैल बाजारामध्ये. हा बाजार मित्रांनो तालुक्याचा बाजार आहे. सकाळी साडेआठ वाजेपासून तर दोन तीन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या पाहायला भेटतील. आणि या बाजारामध्ये जे व्यवहार होतात ते एक रुपयावर होतात मित्रांनो, कारण या बाजारातल्या ज्या जोड्या असतात त्या संपूर्ण गॅरंटीच्या असतात आणि स्वस्त बाजार आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये ते येत असतात. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तात्या नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दा. आज का चाळीस बैलाने
चाळीस बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी जाते आजची आपली?
शेत्या तळोदा
खेती या तवडीची खरेदी असते. तर आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
आकलून पैसे हम्म.
हाकलून पैसे. आणि सध्या बाजार कसे भरत आहेत मग आपले?
चांगले भरतायत दा.
चांगले भरत आहेत.
हा,
तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण ही?
कोणती?
ही एक नंबरची सांगायला पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार. हा, एकावन्न बावन्न पर्यंत
आणि द्यायला कसे होतील? फक्त एकावन्न किंवा बावन्न पर्यंत होतील. दाताला कसे दोघे?
कर्जात शेते
दाताला हे दोघे करतात मित्रांनो. गावरान जाते पाहू शकता या ठिकाणी. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या बाजारामध्ये येत असतात. तर आपण प्रत्येक जोडीच्या माध्यमातून ताते शेठ आणि बापू शेठ यांचा नंबर टाकलेला असतो. या जोडीच्या
सत्तर हजार दा.
सांगायला सत्तर आणि द्याय घ्यायला
दोन चार हजार
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. दाताला कसे ते दोघे?
दोन्ही कर्जात शेते
दाताला हे दोघे करतात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
आगर वक्कर
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीची स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी जास्त मग
आपली घरी पण दावा नसला शेतकरी मध्ये पण आला तरी आपल्याला या ठिकाणी जोड्या वगैरे भेटणार आहेत. बरोबर मित्रांनो, आज त्यांनी गावरान जोड्या आलेले आहेत आणि बाकी माडवी पण आहेत, शेरे पण आहेत. ही जोडीची काय लावली दादा?
पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट आहे आणि द्याय घ्यायला कसे होतील?
हां, एकसष्ट पर्यंत.
एकसष्ट पर्यंत होतील. दाताला कसे ते?
दोन्ही कर्जात शेते
दाताला हे दोघी करतात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची मग?
आगर वक्कर संपूर्ण
मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. जर कोणाला या ठिकाणी जोड्या वगैरे घ्यायचं असेल मित्रांनो तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बापू शेड आणि तात्या शेड यांचा नंबर टाकलेला असतो.
गॅरंटी आहे.
जोड्या एकदम सुंदर आहेत आणि प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये या जोड्या असतात मित्रांनो. या ठिकाणी बाजाराला सुरुवात झालेली आहे. तालुक्याचा बाजार आहे. या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले आहेत घेण्यासाठी. ही जोडी का?
हा,
काय किंमत यांची वाली?
सत्तर हजार.
सांगायला सत्तर आहे आणि द्याय घ्यायला कसे होतील?
दोन दोन चार हजार.
दोन चार हजार रुपये कमी होतील. दाताला काय सांगितलं आपण?
दोन्ही सहा सहा आहेत.
दाताला दोघी सहा सहा दात आहेत. तर काय गॅरंटी दोघांची?
हा, थोडी
दात दाखव बरं यांच्यावाले. मित्रांनो पाहू शकता जोडी वगैरे चांगली आहे. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोडे आलेले आहेत. आता तुम्हाला मी यांचा पूर्ण लाईव्ह व्यवहार व्यवहार दाखवणार आहे. या ठिकाणी जोड्या वगैरे कशा आहेत पाहू शकता दाताला. बरोबर, हे पहा मित्रांनो, दात वगैरे पाहू शकता आपण.
अरे मारा
हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता आपण. जोडी एक नंबर आहे.
तर मित्रांनो, यांच्याकडे जोड्या पण चांगल्या आलेल्या आहेत. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. हे पहा मित्रांनो, पाहू शकता आपण जोडी वगैरे पूर्ण कामाच्या जोड्या आहेत मित्रांनो. व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होणार आहे. तिकडे पण येते पूर्ण दावण उभी इथं. काय किंमत आहे त्यांच्यावाली?
एकसष्ट हजार.
सांगायला एक साडे आणि द्या घ्यायला कसे होतील?
होईल पंचावन्न.
पंचावन्न पर्यंत होतील. दाताला कसे दोघे?
दोन करतात.
दाताला हे दोघे करतात आहेत. काय गॅरंटी दोघांची मग?
वक्कर गाडी.
वखर आणि गाडीची गॅरंटी. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. तसं स्क्रीनवर आपण यांचा नंबरही टाकलेला असतो. हा सिंगल आहे का?
हा, यांनी जोडणं देवाई.
बरोबर. कसा दिला जोडचा?
पंचवीस.
पंचवीस ला. आणि कसा द्यायचा आहे मग आपल्याला?
अभि पंचवीस सव्वीस.
पंचवीस लाख किंवा सव्वीस पर्यंत व्यवहार करायचा आहे. दाताला कसं आहे मग?
कर्जात.
दाताला करतात आहेत. याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. या जोडीची
बावन्न हजार.
फक्त बावन्न. द्या घ्यायला पंचेचाळीस पर्यंत होतील.
पंचेचाळीस.
आणि दाताला कसे ते?
दोन्ही सहा सहा आहे.
दाताला सहा सहा दात आहेत. गॅरंटी वगैरे यांची मग फुल गॅरंटी असणार एकदम.
बटी राहील.
बरोबर. या जोडीचे
पासष्ट हजार.
पासष्ट. काय कोणी मागणी केली का हिला?
मागे ना पंचावन्न छप्पन.
पंचावन्न किंवा छप्पनला. आणि दाताला कसे आहेत दात आहे?
दोन्ही सहा सहा आहेत.
दाताला हे सहा सहा दात. गॅरंटी वगैरे मग दोघांची काय असणार आहे?
दोन्ही गाड्या वक्कर नाही गॅरंटी या थोडा पाहिजे.
फुल गॅरंटी एकदम. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत स्वतः. पाहू शकतो जोडी वगैरे आपण.
आवरट पहिले आहेत ना पडकी.
बरोबर,
कवड्या.
पाहू शकता जोडी वगैरे. तर मित्रांनो, तुम्हाला यांचे लाईव्ह व्यवहार पण दाखवणार आहे. या ठिकाणी व्यवहार कसे होतात तर पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे मी. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. पाहू शकता जोडी वगैरे चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा जोड्यात मित्रांनो. ही बाजूची काय किंमत आहे त्यांच्यावाली?
सत्तर हजार.
सत्तर. द्या घ्यायला पासष्ट पर्यंत.
पासष्ट पर्यंत.
आणि दाताला कशी?
सहा सहा दात द्या काढले.
दातालाही सहा सहा दात आहेत. दाखव बरं दात वगैरे. हे पहा मित्रांनो दाताला.
दे का एक खीस काढी ना अजून शेवट ना खी द्या काढले.
बरोबर. हे पहा मित्रांनो,
ते ना खी द्या काढले.
देखा हे बी काय अरे का की
हे पहा मित्रांनो दात वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो. ही गावरान आहे का?
हा.
या बरं पुढे जरा अण्णा.
ते पुढे.
हे पहा मित्रांनो, दिसायला एक सारखी सुंदर एकदम सेम जोड एकदम भाऊ भाऊ आहेत पूर्ण दोघी.
पाच पालटा.
यांची जात कोणती गावरानमध्ये?
हा, गावरान.
गावरान, प्युअर गावरान काय मित्रांनो? प्युअर गावरान आहे. जोड्या पाहू शकता आपण, सुंदर जोड्या आलेले त्यांनी एकदम कामाची गॅरंटी असलेल्या. काय किंमत आहे मा तात्या यांच्यावाले दोघांचे?
हेच नाही का?
हो, सांगायला सत्तर आणि द्या घ्यायला दोन चार हजार रुपये कमी होणार आहे मित्रांनो.
सत्तर हजार. तुम्ही दोन चार हजार कमी.
जोडी पण चांगली, शेतकरीला पुरवडीला अशा जोड्या आलेल्या आहेत. आणि व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो. बाजारामध्ये एक नंबर व्यवहार म्हणजे तात्या शेड यांचा व्यवहार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी वगैरे. दातालाही पूर्ण आहे, पुरी गॅरंटी असणार आहे कामाची वगैरे.
पुरी गॅरंटी रे गोरा. करदात दोन.
करतात आहेत दोघे शेतकरी मित्रांनो, दाताला करतात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ वाट कसा वाटला मित्रांनो तोही कमेंट करत जा. या ठिकाणी त्यांनी गावरान माडवी अशा जोड्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. हे पहा बाजार कसा भरलेला आहे, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी.
जोड्या वगैरे चांगले आहेत, शेतकरीला पुरवडेल असे जोडे आहेत मित्रांनो. पूर्ण दावणी दावणीमधील तुम्हाला पूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे कशा काय आहेत पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले. तुम्ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा मित्रांनो. जोड्या मस्त आहेत, सुंदर जोड्या आलेले आहेत संपूर्ण. हे पहा, पूर्ण दावणींची भरलेली, शेतकरीला पुरवडेल अशा जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो या ठिकाणी.
डब्बा आहेत त्या मंगा पाहिजे गंगा पैसे त्या दहा हजार मग कसं काय होईल? तुला पटरा ना का पिंटू दा? तुला पटस होई दिली जाय लागी ते.
राम श्याम येत ना पिंटू दादा, तो आज थोडा बैल आज बाई सौदा ना.
हा शिक्काय ना बैले खाले त्या पाकत बस मुख्या बैले त्या मुख्या बैले दे पक्क बेरल ना नाना. अरे बेर दिले नाही ना मग ते ते दे आज दहा मन पंधरा मग कसं होईल पिंटू दा?
तू काय सोड काय लिहिली?
पंचवीस हजार मग असं पक्का देणं दे नाही पंधरा फार्म बी ना पिंटू दा. जोरा बेत ना शिक्का मी तू बोले काबत काढी संध्या तू आपला माणूस शेपटा सुट्टास मध्ये गोरा नागिन मग चालला ते ठेवतो खुल्ला लिहिलेला इथे
राम श्याम येत ना पिंटू दा.
तू ना फक्त बाय ऐसा बत बोलला ना. हा चल जाय जाय.
दिले का ते कसाला व्यवहार?
गारे घाबरे घाबरा ना का मार
मित्रांनो या ठिकाणी जोडीचा व्यवहार झालेला आहे. या ठिकाणी ताते शेड यांच्या जोड्यांचा व्यवहार चांगला होतोय आज.
लय त्या पहिले लय आडे मानते गावाला.
देखले बरं मग ते नाटक नको घडी घडी. हा
ये जोड ये जोडा बैल का लय तो बैल
सांगितलं नाही मी ऐकला नाही त्या. नाही रे भाऊ.
तो क्या
खुल्ला आहे त्या बदला.
खुल्ला
नाही हो, त्या मागला हप्ता बैलावर त्या
हा
दात मुर लागी आले म्हणे.
त्या का हा हा त्या बैल पलटायचं नाही बैल दिला ना तू असं बोला त्याचा पाचशे दिले आता पाच हजार वर नाही ना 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 नाही ना काय ना काय वर दे ना बैल.
व्यवहार व्हायले तुमच्या माहिती आहे. काय बोला ते आता व्यवहार दादा ऐकले आम्ही त्याच लाईन माणसात ऐकले या जाऊ देवा ना ते तुम्ही सांगत मी आता दोन्ही मी भाडं भरलो आणि मोकळं
बोल सुनील भाऊ, सुनील भाऊ मित्र आहे तो भाऊ.
ते ते रिस
तरी म्हणजे
आम आता दात द्या का ना त्याचं काम राहत ते काय आमनं राहत का तरी आम पलटाई राहणार.
मागला मागला नाही नाही मागला मागला येले बरोबर. मागला रविवार फोन येता ना माणूस राहता ना तरी आवाज काही नेता नाही.
तुला अजून बी बैल पलटाव नाही पलटायले अजून बी टाइमची बरं.
हा
नाही नाही चांगला आहे दाते मी तेच
हा अजून बी तुला पलटाव नाही तो बैल बी नाही रे भाऊ. तो ते दिले नाही तुला वाटच होई तसा बेपार.
नाही नाही चांगला आहे.
साडेपाच
मी आहे म्हणून तर पसाडा असं.
नाही हो, तसं नाही, तुम्ही म्हणे
पसाडा माणूस दादा मग देता ना, आज टाइम देता नाही, बदला बदला बदला
बदला नाही हो, चला तीन बैले मग काढ दोन बैले काही काही
नाही हो, ते ते
काढ बाई आजी लवकर.
वर दिले जो
फक्त देणार या फक्त बस. तुम्ही गेलेत मामा त्यामुळे दिना मी बैला नाही तर बैल दुसरा ठोक देतो.
बाई तुम्ही मग त्या आपलं तुम्ही तर ठेवा पुरं झालं करत मग.
बोला ना का नाना का टोकू बैले
नाना सांगा घ्या, एकवीस सांगा घ्या.
जाऊ दे बावीस सांगते मी त्याला.
एकवीस बावीस ते करायचं नाही हो.
नाही हो नाही बापू
बापू काय त्याला काय का
दलाला खाणार का हो त्या बैलाच मा
आता माना बापू बच नाही सांग बापू सांगा ते तुम्ही आहे ना, तुम्ही आपलं सांगाल पण किती शब्दाला मान द्यावाय ना.
चल पंचवीस मग नाही
दे हो भाऊ थांब खाऊ चालू रे मग.
आता लगेच नाही जोडना जोडणार ना नाना नाही देता नाही देना पहिले येत नाही देणार ते
ते लिहिणार म्हणा बाई.
बापू नाही नाही बापू जास्त एक मिनिट आहे ना मग काय शब्द
नाही तर मग तुम्ही नोटले या जरा धर जाऊ दे जाऊ दे जर येले त्या द्या भाषा त्या तेवीस हजार रुपये दे
नाही काय नोटल्या मग दरा नाना
बापू.
तो जाऊ दे दे.
चल दे जाऊ दे.
दिला का त्या?
हा बैल बदला करून पस्तीस.
कसा आला व्यवहार? बैल बदला पस्तीस हजार रुपये दिले त्यांनी.
हा जोडी बदला पाचशे झाले.
बरोबर मित्रांनो, जोडी बदला पस्तीस हजार रुपये दिले. पाहू शकता जोडी वगैरे चांगली, शेतकऱ्याला परवडेल अशी किमती जोडी.
हा.